City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील महसूल विभागात अग्रक्रमाने ओळखले जाणारे चिखली तहसील सध्या अनेक महसूल घोटाळ्याने संपूर्ण जिल्हाभर चर्चेत असून सध्या चिखली तहसील अंतर्गत येणाऱ्या इसरूळ मार्गे अवैध रेती माफियांनी धुमाकूळ घातला असून चिखली तहसीलचे तहसीलदार संतोष काकडे हे अवैध रेती वाहतुकीला लगाम लावण्यात पुन्हा अपयशी ठरले आहेत. अवैध रेती माफियांनी परिसरात धुमाकूळ घातला असून भरधाव वाहतुकीने सर्वसामान्य नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. याचाच प्रत्यय दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेदरम्यान परिसरातील नागरिकांनी अनुभवला. टायर फुटल्याने चक्क टिप्पर चालकाने अवैध रेती चिखली देऊळगाव राजा महामार्गावरील मेरा खुर्द फाट्याजवळ हायड्रॉलिक करून पळ काढला. याच महामार्गावरून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील महोदय जात असल्याने त्यांनी याबाबत चिखलीचे उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांना तत्काळ रेतीचा पंचनामा करण्याचे सांगितले. त्यांनी लगेच चिखलीचे नायब तहसीलदार वीर यांना घटनास्थळी पाठवून सदर रेतीचा पंचनामा करून जप्त करण्यात आलेली चार ब्रास रेती ही मेरा खुर्द येथील प्रल्हाद चिंदाजी गवई आणि नंदू रामचंद्र डोंगरे या घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आले. महसुलाचे पथक अनेक दिवसांपासून गायब झाले आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही महिन्यांपूर्वी बुलढाणा जिल्ह्याचा दौरा केला होता. त्यावेळी खडकपूर्णा नदीतून अवैध रेती उत्खनन व वाहतुकीमुळे परिसरातील सर्वसामान्य नागरिकांचे जगणे मुश्किल झाले असताना महसूल विभागाचे अधिकारी असो किंवा कर्मचारी असो हे अवैध रेती उत्खनन व वाहतुकीला पाठीशी घालत असल्याने महसूल मंत्री यांनी बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना अवैध रेती उत्खनन व वाहतुकीवर तत्काळ कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते. अवैध रेती उत्खनन व वाहतूक मी कदापि खपवून घेणार नाही असे ठणकावून सांगितले असल्याने डॉक्टर किरण पाटील यांनी स्वतः पुढाकार घेत इसरूळ मंडपगाव येथून होणारी अवैध रेती उत्खनन व वाहतूक होणाऱ्या मार्गाची पाहणी करून तत्काळ चिखलीचे उपविभागीय अधिकारी शरद पाटील आणि तहसीलदार संतोष काकडे यांना उपाययोजना करण्याचे सांगितले होते. महसूल विभागाने तत्काळ चांगल्या उपाययोजनाही केल्या होत्या. काही ठिकाणी रस्ते खोदले होते तर काही ठिकाणी रस्त्यावर लोखंडी कमान लावण्यात आल्या होत्या. परंतु कमानी असायचे ठेवून मिरच्यांची ट्रॅक्टरद्वारे रेती वाहतूक सुरू होते. काही दिवसांपूर्वी तर मंडपगाव भागातील अवैध रेती वाहतूक करणाऱ्या यांनी कमानसुद्धा तोडून टाकल्या होत्या. तसंच महसूलचे पथकेही दिवस रात्र तळ ठोकून होते. मात्र आता अवैध रेती माफियांनी डोके वर काढले असून पर्यायी मिळेल त्या मार्गाने अवैध रेती वाहतूक सुरूच असून चिखली तहसीलचे महसूल पथक सध्या तरी कुठे गायब झाले आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. तहसीलदार संतोष काकडे यांनी याकडे लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली असून याबाबत संतोष काकडे यांना फोन केला असता त्यांनी फोन न उचलण्यातच धन्यता मानली असून उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी तत्काळ अवैध रेतीविषयी ठोस उपाययोजना करण्याचे प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले.